तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये.
चालेल, या सगळी.
मित्रांनो, आज साईनाथ मित्रांनो वासरू, मित्रांनो आदत वासरू आहे आणि 11 लाखाची खरेदी, पण खरेदी नाही, रोखच व्यवहार. अगदी चेकवर त्यांनी रक्कम टाकून पण दिली. म्हणजे काय होतं, काय काय वेळेस अनेक ठिकाणी आपण बघतो खरेदी असली 10 लाखाची तरी सांगते ती 25 लाख. तर खरेदी 11 लाखाची आणि चेक पण त्यांना दिलं, तर 1 लाख कॅश दिली आणि 10 लाखाचा चेक दिलं. म्हणजे आता ही खरेदी कोणी केली, चला या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. वासरू कुठले?
वासरू हे इथलंच आहे. आपण चांदजमधून भरपूर त्यावेळेस घेतलं होतं.
बर,
आता हे आप्पांनी घेतलेलं, सचिन आप्पांनी.
चांदमधनं कुठनं घेतलं?
दोन बापू शेंडगे म्हणून घेतलेला आहे त्या शेतकऱ्याकडं.
बर
लहान एक 4-5 महिन्याचा असताना घेतलेला आहे.
बर. दोघांच्या नावावर 50 5-5 लाखाचा चेक दिलं आणि 1 लाख कॅश दिली.
कॅश दिलेले 1 लाख.
बर. कुठलं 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 मैदान गाजवलं त्यांनी?
फलटणचं त्या दिवशी 25 तारखेला झालं का, त्यात चांगलं पळालं वासरू.
हां,
तास आम्हाला कडाचं आल्यामुळं जरा थोडंसं हे झालं.
फलटणच्या गटात किती, कुठल्या गटात पळालं?
29 गटात पळालं ना, सेमी 4मध्ये पळालं.
सेमी 4 मध्ये.
हां, तास 8-8 चालतं दोन्ही पण वेळेस.
बर. आणि सगळ्यात
बरडमध्ये पण 56 गटामध्ये पळालं आणि 9 नंबर तास सेमीला पण परत बाहेरनंच आलं.
म्हणजे वासरू पब्लिकच आहे.
पब्लिकचा.
अय म्हसवडमध्ये पहिला गोळा झालेला स्टार्टिंग.
आणि गुलाल कुठलं झालं?
त्या पानवनमध्ये झाला.
कानूनमध्ये किती नंबर केला?
ते काय झालं, अंधार पडल्यामुळं त्यांना शूटिंगमध्ये दिसेनाच गाड्या कोणच्या कशा आल्या ते.
हां,
मग त्यांनी चिठ्ठ्या टाकून आम्हाला त्या पानवनमध्ये सगळ्यांना बक्षीस वाटून दिलं.
चिठ्ठी.
फायनल झाला पण गाड्या ओळखू येण्यात त्यांना अंधारात, कॅमेरा दिसल्याच नाही.
हां, बर. तर मित्रांनो बघू शकता, साईनाथ वासरू आहे. आणि ही विकायचा निर्णय काय घेतला?
विकायचं म्हणजे आपले प्रेमापोटी आपल्या ह्यांनी म्हणले आम्हाला पाहिजे. लय जण मागत होते, मी नाही दुसऱ्यांना दिलं, आपलं मैत्री खातीर दिलं ह्यांना.
आता इकडं आप्पा आहेत, सचिन आप्पा. मित्रांनो, माळशिरस भागातील एक तडफदार नेतृत्व. आणि आप्पा, तुम्ही ह्या नादात कसं काय?
मला हा नाद नव्हता, पण एक 2-3 वर्ष झाले आम्ही आता बैलगाडी शर्यतीचं आयोजन करत आहे. त्यामुळे एक थोडा थोडा नाद लागला. पण आमचे मित्र दादासाहेब देशमुख यांची खूप दिवसाची इच्छा होती की मी खोट घ्यावं म्हणून काय. आणि हे आमचे बंधुराज महेश आणि मित्र बापूराव आणि पलविंदर हे सगळे मित्रच आहेत. पण बापूराव आणि महेशला माझ्यापेक्षा जरा जास्त नाद असल्यामुळे त्यांनी ह्या क्षेत्रामध्ये पडले. आज ही आमची पहिलीच खरेदी आहे. या अगोदर कधी आम्ही बैल घेतलेला नाही किंवा शर्यत केलेली नाही. तर सर्व मित्र परिवाराच्या इच्छेखातर आज प्रथमच हा घेतलेला आहे बैल आम्ही.
आप्पा, मला वाटतं जुना देशमुख पट्टा मैदान जे तुमचं मैदान असं तुम्ही आयोजन करता.
हो हो, हा जुना देशमुख पटा बैल मधला मी आणि आमचे मित्र तुकाराम भाऊ देशमुख दोघ जण आयोजन करतो.
बरं, मित्रांनो, का हिंद केसरी मैदानाचं आयोजन करता. बरं, असं कधी पहिल्यांदा वाटत होतं का तुम्हाला की आपण 3 वर्षापूर्वी आयोजन करताय तेव्हापासून वाटतंय का आपल्या दारात एक बैल असावा असं?
मला कधीच वाटलं नाही की मी बैल खरेदी करीन किंवा शर्यतीचं हे होईल.
हां.
सर्वच मित्रपरिवारांनी सारखं एक बैल घ्या, चांगलं आपलं खोंड असावं घरी, मैदानाला असावं, नाव होईल, त्या हिशोबाने सर्वांनीच हे केल्यामुळं. आणि आज पल्लू बापू आमचं बंधू महेश तिघांनी मला तसं सरप्राईजच दिलंय. व्यवहार करून घेऊन डायरेक्ट मला सांगायला आली की खरेदी केली म्हणून.
बर, म्हणजे कितीला घेतलं काय नाही आताच तुम्हाला कळालं?
हा, सकाळी कळलं मला कितीला घेतलं.
हां
त्यांना 1 लाख आपण ॲडव्हान्स दिला आणि दोघ जण ते बी दोघात बैल होता, दोघाला 5-5 लाखाची 11 लाख रुपयाची खरेदी केलेली आहे.
हां, म्हणजे व्यवहार निंदा नाही ठेवला, एकदम आपलं जिथली तिथं.
हा, व्यवहार रोख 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 केला, रोख केला.
माझ्या नाव तर मी कधीच नाही ताणलं. मी पहिल्यापासून आपणच्या नाव गाडी ताणत होती. पण गाडी काय व्हायचं, एक दिवशी बैल मिळाला नाही, गाडी 2 फुटानं 3 फुटानं टांग्यानं मार खायची, बैल मला देत नव्हते.
हम्म. हम्म.
मग त्या दिवशी एक मी डोक्यात ठेवलं होतं, किती जरी गेलं तरी चालतील, पण एक वासरू घ्यायचं. तसं माझं महेश आबाच बोलणं झालं, तर महेश आबाला एक बैल पाटला होता. आबा म्हणलं तुम्ही म्हणताय बैल, पण बैल काय माझ्या डोक्यात बसत नाही. आता चाललं सध्या आदतची मैदान भरपूर आहे.
आदतची मैदान बघेल तिकडे आदत.
हा, असं करूया म्हणलं, जातील थोडं पैसे जास्त, आपण आदत वासरू घेऊया.
हां. हम्म. बर.
मग घेऊया म्हणल्यानंतर आमचं साधारण एक 2 महिने गेलो.
हां,
2 महिने गेल्यावर वासरू काय कुठं पास पडलं नाही ह्यांना.
तुमचं वासरू काय झालं तुम्हाला कसं कळलं?
मी काय झालं, एक दिवशी क्रेशरवरून कामाला येत होतो, म्हणजे माझा ट्रॅक्टर आपणच्या क्रेशरवर आहे ना.
हम्म. हम्म.
मग मला वाजले 9:45.
बर
बंगल्यापासून माझं घर खाली आहे.
बर.
अन् ही म्हणला, अरे कसं करायचं बापूराव? आयला म्हणलं तुम्ही दोघंही मालक आहे म्हणलं, मी तुमच्या दोघांच्या बी मध्ये काय लय बोलू शकत नाही.
हम्म. हां
बरं मी कमी करू म्हणलं तर तुला राग, आणि ह्यांना वाढावं म्हणलं तर ह्यांना राग.
हां ना. बर
मग दोघांना बी एकच सांगितलं, 2 शब्दात व्यवहार.
बर.
आमचा व्यवहार ही झाला मंगळवारी.
कितीला झाला व्यवहार?
व्यवहार झाला 11 लाख रुपयाला.
11 लाख. बर.
माणसांनी मला वेड्यात काढलं.
हम्म.
हे आम्हा तिघाला आणि व्यवहार काही तो बाहेर ट्रॅक्टरपाशी बसून झालता.
बर
मी टाकलेल्या शब्दाला महेश आबा एक शब्दही बोलला नाही. तर आबा वासरू ही आत्ताच मला घ्यायचंय म्हणलं.
बर. हम्म.
बापूराव म्हणलं घ्यायचंय का? हो मग घ्यायचंय म्हणलं.
बर
ठीक आहे म्हणलं, सोडतो मी विसार ह्यांना.
बर बरं.
चालतंय.
आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, वासरात काय बघितलं तुम्ही की बाबा हे वासरू घ्यायचं, बरं घ्यायचं ते घ्यायचं, वासराने एक गुलाल केलाय, पळते वासरू, आता पब्लिकनं पळालं, अनेक मुंबईवाले त्यांच्या मागं लागले असतील, पण तुम्ही काय बघितलं?
मग मालकानं बी मोठ्या मनानं वासरू दिलं आबांना. आम्ही फक्त आणि फक्त वासराचा पळ बघितला.
पळ बाकी.
हा
नाद नाद लागत गेला.
बर
आता फिरवू.
आम्ही 2-3 महिने झाले, पण आमच्या ती जसं ती म्हणलं बापूराव की पाहिजे तसं ती त्यांना काही विचारू शकत नाही ना आपण.
बर.
त्यांचा ह्यांचा विषय झाला की बाबा द्यायचं असं असं, तर मग ह्यांना मी आधी सांगून ठेवलं होतं ना, आपल्याला जर असलं कोणाचं चांगलं तर बघा.
हम्म.
ह्यांना पण हे म्हणलं मला पण बाहेर द्यायचं नाही, घरातल्या घरात आमची म्हणजे लहानपणीपासून दोस्ती झाली.
हम्म.
त्यामुळं आणि ही पळायला ते बघितलंच होतं, म्हणजे प्रत्यक्षात बघितलेलं आहे, व्हिडिओवरती बघितलेलं आहे. त्यामुळे मग आम्ही मंगळवारी बसलो संध्याकाळी 10-11ला आणि आमचा व्यवहारातले जवळजवळ 10-11 वाजता आम्ही आणि आम्ही तिघंच बसलो होतो इथं आणि शब्दात शब्द होऊन फायनल केलं एक 2 शब्दातच आपलं.
बर बर. आता आपण काय सांगचाल वासराबद्दल? आता ही नवीन पहिलीच खरेदी तुमची आणि कसं होतं, आजपर्यंत देशमुख ते मैदान घेतलं तिथं पुन्हा अन्याय झाला नाही, म्हणजे अगदी तुमच्या माध्यमातून, म्हणजे काय सांगचाल या वासराबद्दल? काय?
वासराबद्दल मला बी आनंद झालाय. आता बऱ्याच जणांनी आता इथं सगळे आले ते बैलगाडी शौकीन, प्रत्येकाने सांगितलं की वासरू खूप छान पळतंय.
बर
बरंच गटपास झालेला मी व्हिडिओ बघितला ते आता गुलालात बी राहिलेला आहे आणि सीमेला बऱ्याच वेळा थोडं 1-2 फुटात थोड्या ह्याच्यात गेलेला आहे आणि जातीवंत वासरू आणि दिसाय बी चांगला आहे, सगळ्या बाजून चांगला आहे.
बर
त्यामुळे मला काय ह्याच्यात जास्त आवड नव्हती, पण एक मनापासून समाधान वाटलं किंवा आनंद बी झाला आज वासरू घेतलेलं.
कुठेतरी 11 लाख दिलं त्याचं काय कुठं दुःख नाही वाटत.
नाही नाही, दुःख नाही वाटलं.
सगळ्यात महत्वाचं वासरू बघितल्यानंतर, वस्तू बघितल्यानंतर.
हां हां.
वासरू पळतंय.
हा.
पहिल्यांदा स्टार्टिंगला आम्ही घोड्यासंग फेरं टाकलं, स्वतः गाडी मी आणली.
बर. हा.
घोड्याला एक हातभर असं वाढून पळत होतो वासरू.
पहिल्यांदाच आणलेले.
हो.
किती महिन्याचा वासरू नक्की आता?
आता तर 14-15 महिन्याचं असेल वासरू.
14-15 महिन्याचं.
हो.
आणि पहिली गोष्ट, ही पैदास कुठल्या बैलाची काय?
त्याला पैदास काय त्या त्यांना माहित आहे त्यांना.
तर इकडं बघा, पैदास कुठल्या बैलाची?
पायदास ते शहाचं शहाजीच गुडे म्हणून आहे, त्यांच्या बैलावर गाय भरलेली होती आपण.
हा.
त्या बैलाची पायदास आहे सोन्या बैल म्हणून आहे, शहाजीच गुडे शहा.
बर. तुम्ही कुठनं घेतलेली वासरू?
चांदज मधून घेतलेला.
मग तुम्हाला कसं कळलं ती पैदास त्याची?
ती मालक आलता ना, हे वासरू आपल्या बैलावर आहे म्हणून ती घ्या म्हणला, वासरू चांगला आहे वासरू, असं तसं ती मालक आलता आपल्या संग.
हा. बर.
मग ती वासरू खरेदी केला आम्ही.
काय वाटतंय बाबा, आता चांगल्या मोकळ्या मनानं वासरू दिलं का कसं?
हो, मोकळ्या मनाने दिलं वासरू, काय नाही.
सगळ्यात महत्वाची गोष्ट मोकळ्या मनानं लाभली पण पाहिजे पुढच्या माणसाला.
हो, लाभली. आम्हाला त्या मालकांना देताना पण चांगलं मोकळ्या मनानं दिलते ना, आम्ही पण इथनं सोडताना मोकळ्या मनानं सोडली ना वस्तू.
बर. काय ड्रायव्हर सांगचाल वासराबद्दल, काय करेल पुढं, काय करेल भविष्य?
पुरं भविष्यात चांगलं वासरू पळणार.
आपाचं नाव मोठं करेल
100%, 100% आप्पाचं नाव मोठं करणार. पहिलं मैदान आम्ही पानवणमध्ये गेलतं, मसोड बसलं.
हा, पहिलेच.
हा, एक टांग्याने एक गट काढलेला आणि हा, आणि सीमीला थोडी घासघास झालती, पण एक ह्याच्या बैला पायावर निकाल नाही मिळालेला आम्हाला.
हा, सांगेल ना.
आणि फायनलला 2 नंबरला गाडी उतरलेली, स्वतः मी गाडी आणलेली.
म्हणजे 2 नंबर झालता.
हो, 2 नंबर फायनल ते
हा, चिट्ट्या ह्याच्या अंधारामुळे दिसलं नाही.
दिसलं ना अंधारामुळे.